चला, तुमच्यासाठी एक छान कोडं आणलेलं आहे मी. या चौकोनामध्ये एकूण 9 बिंदू आहेत. किती? 9 बिंदू आहेत. याच चौकोनामध्ये तुम्हाला 2 चौकोन काढून प्रत्येक बिंदूसाठी घर बनवायचे, म्हणजेच प्रत्येक बिंदू बंदिस्त करायचा आहे, त्याचा दुसऱ्या बिंदूशी संबंध येता कामा नये. प्रत्येक बिंदूला वेगळं घर बनलं पाहिजे. रेडी? चला, कोण येते पहिलं? प्रत्येक बिंदू बंदिस्त झाला पाहिजे, फक्त 2 चौकोन काढून. येते लक्षात? बघायचा एक चौकोन झालाय, दुसरा जमलं का रे? नाही. चला, पुढे कोण येतंय? चला, आर्यन करून दाखवेल. हा, बघू करतोय का. जमतंय का? नाही. प्रत्येक बिंदू बंदिस्त झाला का? नाही. चला, पुढे कोण येते? सोनाली सुरवसे. सोनाली आली बघा. आहे बरोबर? मी काय सांगितलंय, प्रत्येक बिंदूला एक चौकट तयार झाली पाहिजे, प्रत्येक बिंदूला एक घर तयार झालं पाहिजे. चौकटीला असं नाही, पण ते बंदिस्त झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. नाही. चला नेक्स्ट कोण येते? नेक्स्ट आली आहे आपली कोण? संस्कृती. बघू आता संस्कृती तरी करू शकतीये का? करा. तुम्ही पण अजून प्रयत्न करा, आपल्या वहीमध्ये जमते का बघा. पूर्ण जोड त्या रेषेला. गुड. बघा, समजलं का काय केलं? आराध्या समजलं? प्राजक्ता समजलं? प्रत्येक बिंदू तिने बंदिस्त केलाय बघा. प्रत्येक बिंदू एका घरामध्ये कैद करून टाकलाय. जसं कोविडमध्ये होतो ना आपण आयसोलेशन मध्ये क्वारंटाईन केलेले, तसं. ओके, चला संस्कृती जोरात टाळ्या वाजवा.